पालघर नगर परिषदेच्या वतीने पालघर गणेश कुंड इथं आयोजित पर्यावरण वाचवा वसुंधरा सजवा या उपक्रमाची सुरुवात झाली. महास्वच्छता अभियानानं या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी पालघर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे, पालघर नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी आणि विविध सामाजिक संस्थांचे लोकप्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी मंत्री Ganesh Naik यांच्यासह उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी, अधिकारी व विविध संस्थांचे प्रतिनिधी यांनी गणेशकुंड परिसर स्वच्छ करत स्वच्छता व संवर्धन उपक्रम अभियानाला पालघर जिल्ह्यामध्ये प्रारंभ केला. याप्रसंगी मंत्री Ganesh Naik यांनी आपल्या वसुंधरेच्या संरक्षणासाठी या अभियानाच्या माध्यमातून समर्पित भावनेनं सहभाग घेण्याचं आवाहन केलं.